मित्रांनो, हे बघा, आता आमची माई झाडून काढत आहे. बघा, आमची माई झाडून काढत आहे. आता सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. बघा, सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आता आमच्याकडे आहेत 100 शेळ्या. आमच्याकडे आहेत 100 शेळ्या. तर त्याच्यामध्ये नाही, 50 शेळ्या आहेत आमच्याकडं. त्याच्यामध्ये 100 पिल्ले आहेत. एक मोठी खेप आणि एक बारकी खेप. एक मोठी खेप आहे, ती आता शेडमध्ये आहे आणि एक बारकी खेप आहे, ती बाहेर आहे. ती बाहेर आहे, बारकी खेप बाहेर आहे. तर बारक्या खेपामध्ये 50 पिले आणि मोठ्या खेपामध्ये 50 पिले आहेत. तर त्या बारक्या खेपामध्ये 25 बोकड आणि 25 पाटी आहेत आणि त्या मोठ्या पिल्ल्यामध्ये 20 बोकड आणि 30 पाटी आहेत. म्हणजे आमच्याकडे सगळ्या शेळ्या एकाच जातीच्या नाही, तर हे अलग अलग जातीच्या आहेत.